सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण स्वामी समर्थांसाठी दाळबट्टीचा प्रसाद बनवणार आहोत. तर तो कसा बनवायचा तर ते आज आपण बघणार आहोत. हळद आणि हिंग, तेल गार होऊन द्यायचं आहे. हे बट्ट्याचं पीठ आणलं होतं, तर हे त्याने बट्ट्याचं नाही तर एकदम बारीक पीठ दिलं, त्याच्यामध्ये नुसते साल निघले. तर आपण याच्या बट्ट्या बनवणार आहोत. त्याच्यामध्ये मी जाड रवा घेते. हा पण नीट बघून घेतलेला आहे. अशा प्रकारे बट्ट्या बनवल्या की चांगल्या की नाही हे ट्राय. आता बट्ट्यासारखं पीठ वाटत आहे. याच्यामध्ये जवळपास एक वाटी रवा घातला. तर इकडं मी तेलामध्ये हळद आणि हिंग याच्यात घालून घेतलं. अद्रक लसूण, अद्रक नाही लसूण, जिरे आणि ओवा याची ही पेस्ट आहे. ते सगळं मिक्स करून घ्यायचं. याच्यात खाली मीठ टाकलं होतं. मी आणखी थोडं तेल घालून घेते याच्यात. हे तेल पण गरमच आहे.
चांगलं घ्यायचं हे. ह्या सगळं हे मिक्स करून घ्यावर याच्यात पाण्याने थोडं मळून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यात थोडं पीठ घालून घेऊन हे टाकते. मळून घ्या. नाही जास्त घट्ट पण नाही, असं पीठ मळून घ्यायचं. हे असं चांगलं मळून झालं आहे.
आणि ते पाय ना.
ह्या रसासाठी असं झाकायचं.
पिठाला थोडं तेल लावून घेतलं. हे असं पूर्णासारखं त्याची वाटी बनवायची. हे असं पॅक करून घ्यायचं त्याला. जास्त पण दाबायचं नाही. अशा प्रकारे सगळे छोटे छोटे बनवून घ्यायचे.
7, 2, 7, 7, 13, 3. Papa, Papa,
थोडं चिरा पाहिजे त्याचे. असे सगळे मी बनवून घेतले. तर उकळ पाणी ठेवले. याच्यामध्ये छोटे गोळे टाकायचे. कुठली काय गोळे सोडून ठेवलं. करून ठेवायचं. मध्ये चेक करायचं. 20 मिनिट मी शिजू देते.
बरं.
हे एक दोन वेळेस मध्ये हलवून घेतलं. सगळ्या बट्ट्या अशा गोळे असे काढून घ्यायचे.
तरी 15-20 मिनटं लागते शिजायला. वास लागला की ते
बापरे बापरे. दूध.
हा दिसतोय का? अशा प्रकारे बट्ट्या कट करून घ्यायच्या. तेल पण गरम करायला ठेवलं आहे. वरणाचं हे दाळबट्टीचं पाणी वरणात टाकल्यामुळं वरण आणखी चवदार होतं. हे असं कट केल्यानंतर मला एवढं करून घ्यायच्या. ज्याला तळायची त्या ठेवून द्यायच्या. तेल गरम झाले सोडून द्यायचं तेलामध्ये. तुम्हाला बोलायचं थोडं पाठीमागून आवाज. काय म्हणतो?
बाबा.
अपनी चॉइस के ऑफर्स पाने के लिए 0806।
अरे पप्पा, पप्पा, लाव ना.
अशा प्रकारे बनवा आणि एकदम चवदार बट्टी होते. बट्टी पण हे बघा चांगली फुटल्या जाते.
पप्पा, माझं नाही लावले.
एक वेळ ती नक्की ट्राय करा. ही कशी होती मला कमेंट सांगा. चला तर बाय, आता मी खाऊन.